बँकिंग, फायनान्स, लोन, इन्व्हेस्टमेंट हे सोपं करून सांगणारं मराठी यूट्यूब चॅनल Chala Paisa Yeu Dya. जे कोणी आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला आलेले आहेत त्यांच्या एक रिक्वेस्ट आहे, प्लीज सबस् चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे जेव्हा पण मी बँकिंग, फायनान्स, लोन, इन्व्हेस्टमेंट या संदर्भातला कोणताही महत्त्वाचा व्हिडिओ बनवेन त्याचा नोटिफिकेशन तुम्हाला ताबडतोब समजेल. आज आपण एक नवीन टॉपिकवर बोलणार आहोत. पावसाळ्यात घर खरेदी करण्याचं काय फायदे असतात? तुम्ही घर किंवा मालमत्ता जर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर पावसाळा हा त्यासाठी एक चांगला ऋतू आहे. पावसाळ्यातच घर का खरेदी करायचं हे महत्वाचे चार पॉईंट्स आहेत. त्यातला पहिला पॉईंट आहे लिकेज. काय होतं की छतावर किंवा भिंतीवर ओलसरपणा असतो पावसाळ्यामध्ये, किंवा काय होतं की पाऊस कंटिन्यू पडत असल्यामुळे वर जे छत असतं, जे टॉप लेवलचे जे फ्लॅट्स असतात किंवा एखादं घर असेल त्याचं जे छत असतं, ज्या छतावर पाणी साचून त्या छतातून लिकेजेस होतात. किंवा विंडोज असतात, आजकाल जे स्लायडिंग विंडोज आहेत त्याच्यामध्ये खाली जर होल पाडलेले नसतील तर ते पाणी काय होतं भिंत त्याच्यावर ओघळून, खिडक्यांच्यावर ओघळून ते आत येण्याची शक्यता असते. दरवाजावर पाणी उघडून आत येण्याची शक्यता असते. बऱ्याचदा काय होतं की रस्त्याची जी लेवल आहे आणि घराची लेवल आहे, ही जर घराची लेवल रस्त्याच्या लेवलपेक्षा जर वर नसेल तर रस्त्यावरचं पाणी सगळं घरामध्ये, घराच्या आजूबाजूला येतं. दुसरी गोष्ट आहे रस्ते. जे घर आपण विकत घेणार आहे, जो फ्लॅट आपण विकत घेणार आहे, त्या घरापर्यंत किंवा त्या फ्लॅटपर्यंत जाण्यासाठी रस्ते फार महत्वाचे असतात. उन्हाळ्यात हिवाळ्यात रस्ते खूप चांगल्या पद्धतीने असतात, पण तेच रस्ते पावसाळ्यात जर आपण गेलो तर ते रस्त्याचं रूपांतर तळ्यामध्ये झालेलं असतं. बऱ्याच ठिकाणी ड्रेनेज सिस्टीम प्रॉपर नसते. ते ड्रेनेज काय होतं, रस्त्यावरचं जे ड्रेनेज आहे किंवा घरातलं जे ड्रेनेज आहे ते रस्त्यावर येऊन साठतं. बऱ्याचदा ड्रेनेजची स्वच्छता नसते, त्यामुळे खाली जे रस्त्याच्या खालचे ड्रेनेज लाईन्स आहेत त्या चोकअप झालेले असतात आणि मॅनहोल्स आहेत तिथून ते पाणी बाहेर येतं. म्हणजे ज्यामुळे आपण तिथं चालवू शकत नाही, गाडीही चालवू शकत नाही. गाडीवर जर आपण टू व्हीलरनं जायला लागलो किंवा चालत जायला लागलो तर रस्त्यावरून जाणारी गाडी आपल्या अंगावर पाणी, गटरीतलं घाण पाणी आपल्या अंगावर उडण्याचे चान्सेस असतात. मग आपल्या स्वप्नातलं जे घर आहे ते आपल्याला नरकातलं घर वाटायला सुरुवात होते. त्यामुळे स्वप्नातलं घर जर आपल्याला खरेदी करायचं असेल तर पावसाळ्यासारख्या खूप पावसाळ्याशिवाय ऋतूच नाहीये. त्यामुळे पावसाळ्यातच घर शक्यतो बघून ठेवायचं. जर खरेदी नंतर करणार असेल तरी बघायला तरी पावसाळ्यातच लागा. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा पॉईंट आता होम लोनची व्याजदर. या पावसाळ्यात काय झालेलं आहे की आरबीआयनं रेट ऑफ इंटरेस्ट, जे रेपो रेट ऑफ इंटरेस्ट ते कमी केलेले आहेत. जवळपास काहीतरी खूप कमी झाल्यामुळं आज जे बऱ्याच बँकांचे रेट ऑफ इंटरेस्ट हे साडेसात टक्क्यापर्यंत खाली आलेले आहेत. सात, साडेसात, साडेसात टक्क्यापर्यंत खाली आलेत. तर इतकं कमी रेट ऑफ इंटरेस्टमध्ये जर सुविधा मिळत असेल होम लोनची तर तुम्ही बिनधास्त त्याचा फायदा उठवायला पाहिजे. त्यामुळं घर पाहत असेल तर याच पावसाळ्यात बघून फायनल करून टाका, लो घर घेऊन टाका. तुम्हाला घरासाठी शुभेच्छा. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा.
Thank you, धन्यवाद.